नमस्कार. आपण दरवेळेसप्रमाणे शिवशंभू चरित्र यावरती चाहत्यांसोबत, जाणत्यांसोबत संवादात्मक चर्चा करत असतो, जेणेकरून सामान्य माणसाच्या मनामध्ये असलेले इतिहासाच्या बद्दलचे प्रश्न समोर येतात आणि त्याचं विश्लेषण होतं. तसंच आज आपण आदित्य दादा काळे यांना भेटत आहोत. या मुलांनी एक शिवशंभू चरित्राचं वेड पांघरलं. पहिल्या कालखंडामध्ये थोडीफार व्याख्यानं केली, त्यानंतर परदेशात जाऊनसुद्धा आपल्या धर्माचा अभिमान सोडायचा नसतो, आपल्या देशावरचं प्रेम टिकवून ठेवायचं असतं हे दर्शवलं. आणि तशीच आपली संस्कृती, मराठी संस्कृती जोपासण्यासाठी त्रिविक्रम पथक, त्याच्या आधी महाराणा ढोलताशा पथकमध्ये गणपतीची, छत्रपती शिवरायांची ढोलताशाच्या माध्यमातून सेवा केली. आणि आत्ता जगाच्या पातळीवरती माननीय आमदार महेशदादा लांडगे यांनी जगातली सर्वात मोठी शंभू छत्रपतींची मूर्ती उभारण्या उभारल्या गेल्यानंतर दादांना म्हणजे आदित्य दादांना तिथे आपल्या ढोलताशाच्या माध्यमातून सेवा करण्याची संधी मिळाली आणि त्यांनी ती सेवासुद्धा शंभू छत्रपतींच्या चरित्राच्या प्रती तिथे दर्शवली. आज आपण अशा जाणत्याला भेटत आहोत ज्यांची शंभू छत्रपतींवरती नितांत निष्ठा आहे, कडवट निष्ठा आहे आणि आज आपण त्यांच्यासोबत शंभूराजांच्या चरित्रावरती आणि तसंच शंभूराजांच्या धर्मप्रेमावरती चर्चा साधत आहोत. नमस्कार दादा, जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम. अ, <clears throat> तर माझे काही प्रश्न आहेत ऋत्विक दादा तुमच्याकडे. अ, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची लढाया आणि रणनीती आज आपण जाणून घेणार आहे. म्हणजे मला विचारावंसं वाटतं तुम्हाला. तर पहिला प्रश्न असा राहील की संभाजी महाराजांनी आणि इंग्रज व मुघल सैन्यांचा विरुद्ध लढताना कोणती युद्धनीती वापरली जी आधुनिक लष्करी दृष्टिकोनातून अभ्यासवली जाते?
मला हे सांगायला सगळ्यात मोठा अभिमान वाटतो की असे प्रश्नच कोण विचारत नाही, म्हणजे सगळे नॉर्मल जाणून घेण्याचा प्रयत्न करतात.
नक्की.
पण आजसुद्धा तुमच्या मनातली भावना जर वाचली की शंभू छत्रपतींच्या युद्धाचा अभ्यास करताना लष्कराने त्याच्यातनं काय घ्यावं, हे खूप मोठा राष्ट्रीय दृष्टिकोन असलेलाच माणूस विचारू शकतो, ते तुम्ही विचारलेले आहे. मी हाच म्हणजे हाच प्रश्न त्या काळात शिवाजी महाराजांना पडला असेल का जो तुम्ही विचारलाय, तर शंभर टक्के पडला असेल. छत्रपती श्री शिवाजी महाराजांना हा प्रश्न पडला म्हणून त्या पद्धतीने शंभू छत्रपतींसमोर ह्या युद्धनीती प्रस्थापित करण्यात आल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी शंभू महाराजांना खूप शास्त्रांचं जाणतं केलेलं आहे, म्हणजे खूप शास्त्र शिकवलेले आहेत, खूप नीती शिकवलेल्या आहेत. तर त्यामध्ये ज्यावेळेस संभाजी महाराजांचं शिक्षण चालू होतं, शंभूराजे लहान होते त्यावेळेस, त्यावेळेस संभाजी महाराजांना हे सगळं शिक्षण देत असताना छत्रपती शिवरायांनी केशव भट, गणेश भट आणि एक उमाजी भट म्हणून एक नाव येतं, या तिघांची नियुक्ती केलेली आहे की यांना शिकवा सगळं म्हणून.
बरोबर. हं. हं, हं. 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 हं.
तर त्या कालखंडामध्ये आपण काय करतो, रामायण महाभारत हे मनोरंजन म्हणून खूप घेतो.
बरोबर.
पण मी असं वाचलेलं आहे आणि असे काही समकालीन कागद पण पाहिलेले आहेत की मोठे मोठे आज जसे पडदे असतात तसं काहीतरी त्या काळात साधन असेल, त्याच्यावरती राम रावणाचं युद्ध दाखवायचं आणि त्या चित्रांच्या माध्यमातनं प्रभू रामचंद्रांनी काय नीती वापरलेली आहे, भगवान श्रीकृष्णांची काय नीती आहे, मग त्या कालखंडामध्ये प्रभू रामचंद्रांच्या नीतीच्या शंभू छत्रपती खूप जवळ गेलेले आपल्याला दिसतात.
हं. हं, हं, हं. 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 बरोबर.
तर ह्या सगळ्या नीती छत्रपती शिवरायांनी त्यांना शिकवलेल्या आहेत. आणि स्पष्ट हेतू होता की वडीलधारी आहेत शंभू छत्रपती सगळ्या घराण्यामध्ये एक पुढचा पिढी चालवण्याकरता.
हं.
तर मग शंभू छत्रपतींना या सगळ्या गोष्टींची माहिती असावी आणि उद्या त्यांनी लष्कराच्या बाबतीत हे सगळ्या नीती वापराव्या, म्हणूनच त्यांना शिक्षणच मुळात धर्माच्या पायातून देण्यात आलं.
बरोबर.
आणि मी सांगेल की राम आणि कृष्णांची नीती त्यांनी वापरली, तर आज संभाजी महाराजांची नीतीसुद्धा भारताने अभ्यासली पाहिजे, वापरली पाहिजे.
हं. बरोबर. अगदी.
आणि महा प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाचं ते काम आहे की त्यांनी शंभू छत्रपतींच्या इतिहासाला तेवढं वरती न्यावं आणि त्या इतिहासातल्या युद्धनीती त्यांनी जनमानसात भारतापुरत्या मर्यादित ठेवाव्यात आणि जनमानसांना जे हिंदू आहेत त्यांना त्या शिकवाव्यात आणि लष्कर ते आपोआप आत्मसात करेल.
नक्कीच. हं. हं. हं.
पण जनमानसात जाणते पण पसरलं पाहिजे शंभू चरित्राच्या बाबतीत.
शंभर टक्के. बरोबर. अ, माझा दुसरा प्रश्न असा असेल, संभाजी महाराजांनी दक्षिण भारतातील मुघल आक्रमणांना रोखताना कोणते निर्णय घेतले जे शिवाजी महाराजांच्या धोरणांपेक्षा वेगळे होते?
हा जो प्रश्न आहे याच्यात अजून गोडवा फुलेल. खरं पाहायला गेलो तर आपण ज्या कालखंडामध्ये औरंगजेब इथं उतरलेला आहे, म्हणजे शिवछत्रपती एक खूप मोठे हिंदवी स्वराज्याचे काय म्हणता येईल कन्स्ट्रक्टर आहेत आणि संभाजी महाराज त्याचे प्रोटेक्टर आहेत.
बघ. बरोबर. हं.
संभाजी महाराज सगळं स्वराज्य ज्या अनुषंगाने प्रोटेक्ट करतायत ना, त्यावेळेस त्यांच्यासमोर जे आक्रमक आलेले आहेत ते जास्त आक्रमक वृत्ती घेऊन आलेले आहेत.
बरोबर. हं. हं.
ज्यांना असं वाटतंय की छत्रपती शिवराय आता राहिले नाही आहेत तर आपण सहज संपवू.
हं.
आणि त्यामुळे औरंगजेब ज्यावेळेस उतरला तो अब्दुल लतीफच्या दर्ग्यात गेला, तिथे त्यांनी सोन्याच्या मोहरा उधळल्या आणि तिथे शपथ घेतली की मी हिंदूंचं शिवानी निर्माण केलेलं आणि ज्याच्यावरती संभा आहे ते राज्य मी संपवणार आहे म्हणून.
हं. बरोबर. हं.
त्याच्यानंतर औरंगजेब ज्यावेळेस खाली उतरला त्यांनी काही सरदारांची नियुक्ती केलेली आहे, जसे की मुकर्रब खान आहे, फत्ते खान आहे, परत तुम्हाला सांगतो शहाजादा मोज्जम आहे आणि अनेक मोठे मोठे तालेवार सरदार त्यांनी घेतलेले आहेत सोबत की आता संपवायचंच आहे हिंदवी स्वराज्य, आणि त्यांना आक्रमक धोरणातून पुढे सरकवलं.
हं. हं.
तर छत्रपती शिवरायांची जी नीती आहे त्याच्यात गनिमी कावा जास्त आहे आणि छत्रपती श्री शिवराय हे वेगळ्या वेगळ्या नीतीतून समोर येतात आणि शत्रू संपवत आहेत. संभाजी महाराजांसमोर एकच नीती होती की त्यांनी आता कायम अटॅकिंग नेचरमध्ये येणं गरजेचं होतं, म्हणून शंभू छत्रपती कायम युद्ध लढताना खूप ॲग्रेशन आणि अटॅकिंग नेचरमध्ये कायम त्यांनी काम केलेलं आहे.
बरोबर. हं. हं.
पण ते बुद्धी स्थिर ठेवून बरं का, म्हणजे एखाद्याला राग आला आणि सगळंच विसरून गेला अशातलं नाही आहे.
हं. बरोबर.
बुद्धी बुद्धी स्थिर ठेवून संभाजी महाराजांनी जे अटॅकिंग नेचर जोपासलं ते जगाच्या वेगळे.
हं.
त्यामुळं त्यांनी शहाजादा मोज्जमचं तो स्वतः हजारोचं सैन्य घेऊन आला होता तळ कोकणामध्ये.
हं.
शंभू छत्रपतींनी इतक्या काय म्हणता येईल त्याला सुंदररित्या त्याचं सैन्य संपवलं आणि त्याला औरंगजेबाकडं फाटक्या कपड्यात जावं लागलं की संभाला संभा म्हणजे आबाळ फाडतो आणि वीज कडाडल्यासारखा कडाडतो.
हं. बरोबर. अगदी, अगदी. तर अ, मला एक असं विचारायचं होतं की आता जसं महाराष्ट्रामध्ये आणि बऱ्याचशा अ, ठिकाणी लोकांमध्ये एक असा अ, विचार आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे विचारांनी चालायचे किंवा सगळ्या युद्धनीती वापरून किंवा त्या सगळ्या गोष्टींमध्ये ते अ, अ, विचार करून सगळ्या गोष्टी करायच्या. आणि संभाजी महाराजांवरती जेव्हा ही वेळ येते तेव्हा मग सगळ्यांना असं वाटतं की संभाजी महाराज हे फक्त आणि फक्त लढाया, लढाया, लढाया त्यांनी तेच केलं. पण असं नाही. तर ह्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं म्हण
कसं आहे की आपण एक गोष्ट काय करतो किंवा लोक पण की छत्रपती शिवरायांसारखं शंभू छत्रपती का नाही वागले किंवा छत्रपती शिवरायांसारखे निर्णय संभाजी महाराजांनी का नाही घेतले.
हं. हां. हं.
तुम्ही लक्षात घ्या, छत्रपती शिवराय गेल्यानंतर एका वर्षात जी परिस्थिती पालटली आहे हिंदवी स्वराज्याची, त्यावेळेस संभाजी महाराजांचाच दृष्टिकोन ते स्वराज्य सांभाळण्यासाठी योग्य आहे.
बरोबर. हो.
म्हणून शंभू छत्रपती आणि त्यावेळेस खूप म्हणजे वयाने लहान आहेत नैसर्गिकरित्या.
हं.
एक म्हणजे मी असं नाही म्हणत आहे की शंभू छत्रपती प्रगल्भ नाही आहेत, शंभू छत्रपती त्यांच्या वयोमानानुसार खूप प्रगल्भ आहेत, पण संभाजी महाराजांच्या कालखंडामध्ये पूर्णपणे परिस्थिती पालटलेली आहे.
हं. बरोबर.
त्यामुळे छत्रपती शिवरायांसारखे निर्णय संभाजी महाराजांनीच घ्यावेत किंवा छत्रपती शिवरायांसारखे निर्णय संभाजी महाराज घेतील अशी परिस्थिती नव्हती. त्यांनी त्यांच्या अनुषंगाने अगदी योग्यरित्याने एकदम तंतोतंत स्वराज्य सांभाळलेलं आहे, हिंदवी स्वराज्य सांभाळलेलं आहे आणि छत्रपती शिवरायांपेक्षा अडीच पट तीन पट स्वराज्य सगळ्या अनुषंगाने वाढवलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
मग ते यशस्वी राजा आहेत, शंभर टक्के यशस्वी राजा आहेत.
हो. नक्कीच. त्यांनी आदिलशाही, कुतुबशाही आणि मुघल यांच्यातील संघर्षात मराठ्यांची भूमिका कशी मजबूत ठेवली?
एकतर मला असं वाटतं की मराठ्यांच्या मानसिकतेवर संभाजी महाराजांनी काम केलं असेल आणि मराठा म्हणजे ह्या प्रांतात राहणारे अठरा पगड जातीची लोकं.
बरोबर.
या अठरा पगड जातीच्या लोकांना संभाजी महाराजांनी समजवलं असेल की आता एकाच वेळेस आपल्यावरती खूप आक्रमण आहेत, तर त्यांनी त्यांच्या नीती आधी सांगून सांगूनच ठेवल्या होत्या आणि या सगळ्या सांगून ठेवलेल्या असताना संभाजी महाराज हे स्वतः अनेक लढायांवरती पुढे असायचे.
हं.
म्हणजे ते फक्त ऑर्डर्स करत नाही आहेत, तर ते स्वतः युद्धभूमीवरती उतरतायत.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
त्यामुळे काफी खान हा औरंगजेबाचा लेखनिक आहे, तो लिहितो किती मातब्बर सरदार पाठवा संभाच्या अंगावरती, तो वयाने लहान असला तरी विजेसारखा लढतो आणि सगळ्यांचे सुतकी चेहरेच आम्हाला पाहावे लागत आहेत.
तो आपल्या बापापेक्षा दहापट तापदायक ठरलाय मोगल सैन्याला.
हं. बरोबर.
आणि अजून सांगायचं झालं तर पोर्तुगीज आणि इंग्रज आहेत, पोर्तुगीज आहेत, परत तिकडं जंजिऱ्याची तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सिद्धी बसलाय स्वतः.
बरोबर.
या सगळ्यांना रडवले संभाजी महाराजांनी, अक्षरशः रडवलेले आहे की हे संकट आमच्यावर तर टळू दे, परत आम्ही कधी नादी लागणार नाही.
अगदीच. हां.
इतके पराक्रमी आहेत संभाजी महाराज.
बरोबर.
हा पराक्रम लोकांच्या समोर आला पाहिजे.
नाही, अगदीच बरोबर आहे. आणि संभाजी महाराजांची निर्भयता आणि स्पष्ट वक्तेपणा कधी कधी त्यांच्याच विरोधात गेला. तुम्हाला वाटतं हा त्यांचा दोष होता की त्यांचा आत्मसन्मान?
अर्थातच आत्मसन्मान प्रत्येकाला असतो. शंभू छत्रपती कधीच दोषी नव्हते.
हं.
किंबहुना रामदास स्वामींनी जे पत्र पाठवलेलं आहे त्याच्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की काही उग्र स्थिती सोडावी, काही सौम्यता धरावी.
हं.
पण आपण तेच वाक्य वाचतो, पण ते दोष आरोपणाचं पत्र आहे का? नाही, ते मार्गदर्शन हेतू परस्पर लिहिलेलं पत्र आहे.
हं.
म्हणजे एखाद्याला दोष दाखवणं आणि एखाद्याला मार्गदर्शन करणं जमीन आसमानाचा फरक आहे.
बरोबर.
इथे रामदास स्वामी छत्रपती संभाजी महाराजांना मार्गदर्शन करताना म्हणतायत की तुमच्या भोवतालाची परिस्थिती त्यांना माहिती आहे की किती स्वकीय त्रास देत आहेत, बाहेरचा तणाव किती असेल, वयाने लहान आहेत.
हं. हं.
मग अर्थातच नैसर्गिकरित्या एक छोटासा उग्रपणा माणसामध्ये समावलेला असतो, तो बाहेर पडतो.
नक्कीच.
संभाजी महाराजांची जी उग्रभाव मूर्ती आहे ती काही सौम्यता धरावी, म्हणजे समर्थ सांगतायत स्थिर बसा, काही सौम्यता धरा, म्हणजे थोडक्यात त्यांना नामस्मरण करा असं देखील सांगायचं असेल.
हं.
नामस्मरण एक खूप ताकदीचं असतं आणि त्या माध्यमातून पुढं समर्थ काय म्हणतायत, आधी गाजवावे तडाखे मग भूमंडळ धाके.
हं.
म्हणजे आधी तुम्ही संपूर्णरित्या गनिम मारून काढा, चेचून काढा आणि मग तुम्ही बघा तुमचा सगळीकडे डंका वाजल.
हं.
आणि पुढे समर्थ संभाजी महाराजांना खूप महत्त्वाची माहिती देतात. ते म्हणतात की बहुत लोक मेळवावे, एक विचारे भरावे आणि कष्ट करून घसरावे म्लेंछांवरी.
हं.
की आपल्यावरती हे म्लेंछ, तुर्क, यवन हे शब्द मुसलमानांकरता वापरत होते.
हं.
इथं स्वतः रामदास स्वामी संभाजी महाराजांना मार्गदर्शन करताना म्हणतायत की खूप लोक एकत्र करा, म्हणजे हिंदू धर्माच्या विचारांनी भरा त्यांना, वैचारिक शक्ती भरा त्यांच्यामध्ये आणि सगळे एकत्र या आणि मुसलमानांवरती आक्रमण करा.
हं. अगदीच. नक्कीच. हं.
मग संभाजी महाराजांचं हेच धोरण जिवंत राहिलं असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो.
शंभर टक्के. संभाजी महाराजांनंतर राज्यकारभारात आलेल्या आव्हानांपुढे संभाजी महाराजांनी कशी मानसिक ताकद दाखवली?
संभाजी महाराजांची मानसिक ताकद जी आहे म्हणजे ते कधीच डगमगले नाहीत.
हं.
म्हणजे सगळ्यात जास्त माणसावर घात कधी पडतो? ज्या शत्रू तर आक्रमक राहणार, तो डावपेच शिजवणार, तो अनेक अनुषंगाने अनेक युद्ध कोणातून लढणार आपल्याशी, हे आपल्याला माहिती आहे.
अगदी. हो.
पण ज्या वेळेस स्वतःचे माणसं आपल्यावरती घाला घालतात ना, त्यावेळेस माणूस पूर्ण तुटून जातो.
हं. बरोबर आहे.
संभाजी महाराजांनी खूप लहानपणापासून पाहिलं होतं की अरे आपल्या आबासाहेबांसोबत ही लोकं निष्ठावंत आहेत, मग आपण हिंदवी स्वराज्याचा कारभार हातात घेतल्यानंतर ही लोकं आपल्यासोबत निष्ठावंत राहतील.
हं. हं.
पण संभाजी महाराजांनी तीच लोकं, म्हणजे काही मी स्पष्ट बोलतो, काही मंत्री, शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातले काही मंत्री संभाजी महाराजांना जीवे मारण्याचा प्रयत्न करतायत हो.
हं. त्याचं कारण काय असू शकतं? म्हणजे राजाराम महाराजांना त्या पदावरती बसवायचं होतं म्हणून का?
ह्याचं एक कारण आहे, ह्याचे दोन कारण आहेत की काही मंत्र्यांचा इगो दुखवला जात होता संभाजी महाराजांच्या बुद्धिकौशल्यापुढे, की संभाजी महाराजांची अप्रतिम बुद्धिमत्ता त्यांना टोचत होती.
हं. हं. हं.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की सोयराबाईंचा पण दबाव त्यांच्यावरती होता.
हं.
म्हणजे राजाराम, कुठल्याही आईला वाटतं की माझ्या मुलाला सिंहासन भेटावं, तर पण राजाराम महाराज खूप लहान आहेत आणि ह्या मंत्र्यांनी जसं शिवरायांनी सगळं सांभाळलं तसं हे फक्त मंत्री सांभाळू शकले नसते.
बरोबर. हो. हं.
आणि असं नाही की सगळेच मंत्री फिरलेले आहेत, तीन चार नावं आहेत त्याच्यामध्ये बाळाजी आवजी चिटणीस नाहक मारण्या मारल्या गेले म्हणून संभाजी महाराज त्यांची समाधी बांधतात नंतरच्या काळात.
हां. हां. हं.
इतके जाणतेत संभाजी महाराज.
हं.
हीच मानसिकता संभाजी महाराजांनी हाताळलेली असं मला वाटतं.
हं. बरोबर. संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली भीतीपेक्षा निष्ठा निर्माण करणारी होती का?
हम्म, नक्कीच. म्हणजे मला असं कधीच वाटत नाही की आपण म्हणजे हे कसं तयार झालं संभाजी महाराजांमध्ये, तर शंभू छत्रपतींनी खूप लहानपणापासून छत्रपती शिवरायांनी उभी केलेली माणसं बघितली आणि ते निर्भय होते.
हं.
सगळ्यात पहिल्यांदा तानाजी मालुसरे निर्भय होते, म्हणून तर म्हणले आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं.
हं. मग माझ्या रायबाचं.
निर्भयतेमुळं त्यांच्याकडे ते आलं. मुरारबाजी म्हणले चल नको मला तुझं काय, मुरारबाजी म्हणले मी शिवाजी महाराजांचा मावळा आहे, म्हणून ते त्या दिलेर खानावरती चाल करून गेले.
बरोबर.
धड तुट म्हणजे शिर तुटलं पण काही सेकंद धड लढत होतं.
बरोबर.
काय हे निर्भयतेचं लक्षण आहे.
निर्भय ते. अगदीच, अगदीच.
छत्रपती संभाजी महाराजांनी या सगळ्या मावळ्यांना हिंदवी स्वराज्याकरता बलिदान देताना बघितलेले आणि ते निर्भयतेची तपश्चर्या आहे त्या लोकांची.
हं.
ती निर्भयतेची तपश्चर्या बाहेर पडली आणि हे सगळे लोक लढले.
अगदीच.
संभाजी महाराजांनी ती निर्भयता बघितलेली आहे आणि अर्थातच म्हणजे निष्ठा ही निर्भयतेच्या नंतर निर्माण होते.
हो.
तर संभाजी महाराजांनी आधी निर्भय माणसं उभी केले आणि त्यांच्यात निष्ठा पेरली.
अ, <clears throat> आता थोडंसं विषयाला आपण आता पकडून, जसं की आता छावा चित्रपट आला. छावा चित्रपटामध्ये संभाजी महाराजांबद्दलचा जो इतिहास दाखवला, प्रचंड लोकांना तो आवडला. तुम्हाला काय वाटतं त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टीची कमतरता राहिली किंवा कुठली गोष्ट त्याच्यामध्ये दाखवायची गरज होती?
<laughs> मला असं वाटतं की एक चित्रपट तुम्ही पाहताय का, तो मनोरंजन म्हणून पहा.
हां.
पण ज्यावेळेस तुम्हाला इतिहासाचं जाणतं व्हायचं आहे तर त्यावेळेस तुम्ही मग कागदपत्र तपासा, त्या कालखंडातले अभ्यासू ग्रंथ तपासा, त्या कालखंडातल्या स्वतः त्या माणसांच्या कृती तपासा की ते काय होत्या.
हं.
मग तुम्हाला समजतं की चित्रपट हा मनोरंजनासाठी तयार केला जातो आणि मूळ इतिहासाचा अभ्यास हा खूप वेगळा असतो.
हां.
तर म्हणजे मी छावाला नाव ठेवतोय असं नाही, छावाचे मी सगळ्यात पहिल्यांदा धन्यवाद मानेल की त्यांनी एक जाणतेपणा तर निर्माण केला पब्लिकमध्ये.
अगदीच, अगदीच. बरोबर.
कारण संभाजी महाराज लोकांना माहितीच नव्हते किंवा शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या मूर्तीमधला भेद पण लोकांना माहिती नव्हता.
हो. हो, बरोबर.
तो छावा छावा चित्रपटामुळे किंवा काही मराठी लोकांनी काम केलं ना, म्हणजे मराठी चित्रपट पण आणले ना संभाजी महाराजांवरती.
हो. हो.
मी आवर्जून नाव घेईल धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज, हा पण फिल्म आली मराठीमध्ये आली.
Sambhaji Maharaj, बरोबर. हां. त्याच्यामध्ये ॲक्टर ठाकूर अनुप सिंग होते.
हां, तर ह्या सगळ्या ह्या लोकांमुळे एक जाणतेपणा आला. पण मी म्हणताना काय म्हणेल की ह्याच्यामध्ये आपण इतिहास ज्यावेळेस अभ्यासतो तर संभाजी महाराजांनी हे का केलं, तर हिंदू धर्मासाठी केलं, हे सांगणं हे सांगायला थोडंसं ते मागं पडले असं माझं वैयक्तिक मत आहे.
हं. बरोबर. अच्छा. अ, अजून एक प्रश्न असा विचारायचा आहे की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे सर्व धर्म समभाव होते का?
छत्रपती शिवाजी महाराजच कधी स सर्व धर्म समभावी नव्हते, तर संभाजी महाराज का असतील? आणि मी जसं सांगितलं की संभाजी महाराज काही निष्ठावंत मावळ्यांना बघतायत, काही निष्ठावंत शिलेदारांना बघतायत आणि काही निष्ठावंत बलिदान झालेल्या लोकांची घरं बघतायत की ते अजून हिंदवी स्वराज्यात टिकून आहेत.
हां. हं. हं.
तसंच ते आपल्या आजोबांना बघतायत आणि शिवाजी महाराजांना बघतायत. ते आपल्या आजोबांनाच पदवी देतात, हैंदैव धर्म जीर्ण उद्धारक धृतिमतीही, म्हणजे हिंदू धर्माचा जीर्णोद्धार करणारे माझे आजोबा आहेत आणि माझे वडील तर मुसलमानांना मारण्याची दीक्षाच त्यांनी धारण केली असं संभाजी महाराज म्हणतात.
बरोबर. हं. हं, हं.
मग असा अभ्यास करणारे, किंबहुना बुधभूषणम ग्रंथ लिहिताना राजनीती किंवा माणसाला राजकारण साधायचं असेल तर ते पूर्ण धर्माधिष्ठित असावं असं सांगणारे संभाजी महाराज कसं सर्व धर्म समभावी असतील?
बरोबर आहे. आता जसं तुम्ही बुद्धभूषण नाव घेतलं, जे छत्रपती संभाजी महाराज, हां, बुद्धभूषणम, ज्याच्यात छत्रपती संभाजी महाराजांनी माझ्या मते राज्यकारभार कसा सांभाळावा, मंत्रिपदाचे काय कार्य असतात, काही काम काय कामं असतात, अशा सगळ्या गोष्टींचं त्याच्यामध्ये त्यांनी वर्णन केलेलं आहे.
बुधभूषणम, हां.
बरोबर. असेच अजून तीन ग्रंथ आहेत जे म्हणजे लोकांना बुधभूषणम हा माहिती आहे ग्रंथ, पण काही तीन ग्रंथ आहेत जसे की नकाशिका, वाचिकाभेद, सात शतक, ह्याच्याबद्दल तुमचं हां नायिकाभेद ह्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नायिकाभेद. हम्म, हम्म. अ, दोन ग्रंथ हे अ, मनोरंजनार्थ, पण त्यातनं पण धर्मशिक्षण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अ, नखशिखांत हा जो ग्रंथ आहे म्हणजे त्याच्यामध्ये ती एक अ, संस्कृत रचना असते की ज्याच्यामध्ये अ, नख नखापासून ते केसापर्यंत एखादं कॅरेक्टर घ्यायचं आणि त्याच्या त्याचं लिखाण करायचं. तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी इथे जे कॅरेक्टर घेतले ते सीतामातेचं घेतलेलं आहे.
हां,
म्हणजे त्यांना खूप अभिमान होता की आपण प्रभू रामचंद्रांच्या कुळातले आहोत, प्रभू रामचंद्र आपले पूर्वज आहेत.
बरोबर,
तर त्यांनी नखशिखांत हे काव्य तयार करताना किंवा हा लेख तयार करताना, अभ्यासू लेख तयार करताना नखशिखांत जे वर्णन केलेलं आहे ते सीतामातेवर केलेलं आहे.
अगदी
म्हणजे किती मोठे मोठे चांगले चांगले लोक संभाजी महाराजांचे आदर्श आहेत याच्यावरून आपल्याला समजतं.
अगदी. आता जसं तुम्ही रामायणाचा उल्लेख केला, मला ही गोष्ट सांगा की जेव्हा संभाजी महाराज लहान होते, म्हणजे चालतं बोलतं विद्यापीठ, म्हणजे जसं की माँसाहेब जिजाऊ, पहिलं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, तसंच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना घडवलं. तर त्याच्यामधून त्यांनी रामायणाला घेऊन आणि महाभारताला घेऊन, म्हणजे या दोघांना घेऊन त्यांनी त्यांच्यामध्ये काय कुठली ज्वाला ती निर्माण केली की जेणेकरून ही एक मेंटॅलिटी तयार झाली महाराजांची.
सगळ्यात पहिल्यांदी दोन्ही पण म्हणजे जे शिवाजी महाराजांना शिकवलंय तेच संभाजी महाराजांना शिकवलंय.
हं.
पण रामायण महाभारतातून ह्यांना शिकवली ती संघटन शक्ती.
हं.
पांडवांकडं पण संघटन शक्ती नव्हती, रामांकडं पण संघटन शक्ती नव्हती.
हं.
ती यांनी निर्माण केली, कठीण परिस्थितीत निर्माण केली, वनवासात निर्माण केली, दोघांनी पण, पांडवांनी पण आणि प्रभू रामचंद्रांनी लक्ष्मणांनी पण.
हं.
पण तीच छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवली, तीच संभाजी महाराजांना शिकवली. म्हणजे कुठल्याही अवस्थेत धर्म त्यागू नये.
बरोबर.
प्रभू रामचंद्रांनी धर्म सोडला का?
नाहीच.
युवराज होणार होते, पण दुसऱ्या दिवशी वनवास आला.
हं. हो.
धर्माचा मार्ग टाकला का? नाही टाकला.
नाहीच.
म्हणजे मला महाभारतातला इतका सुंदर संवाद आहे की ते पाची पांडव भगवान श्रीकृष्णांना म्हणतात की हे भगवंता, की आपल्याला कायम म्हणजे आपण युद्ध जरी करणार असेल तरी आपल्याला धर्माच्याच माध्यमातून लढायचं आहे.
हं. हां.
म्हणून तर यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थ धनुर्धरः यतो धर्मस्ततो जयः, जिथं धर्म आहे तिथं विजय.
नक्कीच.
सगळ्यात पहिल्यांदा रामायण महाभारत शिवछत्रपती आणि संभाजी महाराजांसमोर ठेवण्यामागचं कारण एकमेव होतं की यांनी त्याच्यातून निष्ठा वेचावी आणि देशात जे कोणी करत नाहीये त्या हिंदू धर्माच्या संरक्षणाचं कार्य करावं.
हं. बरोबर. आता जसं की त्या काळात इस्लामिक सत्ता जशी भारताकडे आली, कोणी म्हणतं की म्हणजे हा अशा प्रकारचा भाग झाला आहे की सध्या असं चाललंय झालं की लोकांमध्ये जी कोण बाहेरून लोकं आली ती बाहेरून नाही येतात, ती भारतामध्ये त्यांनी जन्म घेतला. म्हणजे ते एक प्रकारचे ते लेफ्टिस्ट लोकं झाली की ते त्यांना वाचवण्यामध्ये की त्यांना डिफेंड करतायत. ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे बघा, एक स्पष्ट आहे, आज एका पर्वताचं नाव ऐकता तुम्ही, हिंदू कुश पर्वत.
हं. बरोबर.
का नाव पडलं? ज्यावेळेस खैबर खिंडीतून आपल्यावरती इस्लामी सत्ताधीशांनी आक्रमण केलं, भले पहिलं त्याचं स्वरूप छोटं असेल, पण नंतर एवढी हिंदूंची कत्तल झाली की भारताला जोडणारे जे रस्ते होते तिथं हिंदूंच्या प्रेताचे प्रेत पडलेले असायचे हो.
हं. हं. हं.
एवढी कत्तल केली आहे.
बरोबर.
मग इथे आलेल्या इस्लामी सत्ताधीशांनी इस्लामी ग्रंथांच्या आधारे म्हणजे कुराणाच्या आधारे इथे सत्ता प्रस्थापित केलेल्या आहेत सगळ्या.
हं.
मग त्याच्या आधारेच हिंदूंना कसा त्रास देता येईल, त्यांच्यावरती टॅक्सेस कसे लावता येतील, किंबहुना त्यांची कत्तल कशी करता येईल, या सगळ्या गोष्टी त्यांनी कुराणाच्या आधारेच इथे हे केल्या.
हं.
आणि सगळे परप्रांतीय बाहेरून आलेले आहेत.
हं.
इथे काय आहे? इथं पंथ आहेत, ते कुठले कुठले आहेत? तर एकतर हिंदू धर्मातले प्रमुख पंचायतन ज्याला आपण म्हणतो, गणपती, विष्णू, शिव, देवी आणि सूर्य.
बरोबर. हं. सूर्य.
आणि ह्याच पाच पंथांचा उपअभ्यास करून मोक्ष ज्यांनी ओळखला ते कोण आहेत? बुद्धिझम, जैनिझम आणि पंजाब म्हणजे पंजाबी लोक, सिखिझम, हे तीन गोष्टी आहेत, ते उपपंथ आहेत.
सिखिझम. हं. हं.
हे आठ पंथ भारताचे आहेत आणि ते मूळ संस्कृतीचे आहेत.
बरोबर.
मुसलमानही इथले नाहीत आणि ख्रिश्चनही इथले नाहीत.
अगदी बरोबर. अ, एक असं विचारायचं आहे की दक्षिण भारताची जी मोहीम होती, जी छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे ती केली होती सुरुवात, त्याच्यानंतर जेवढा प्रसार छत्रपती शिवाजी महाराजांनी केला त्याच्यापेक्षा दहा पटींनी छत्रपती संभाजी महाराजांनी तो प्रसार वाढवला आहे पुढे. मग दक्षिण भारतामध्ये आज आपण जर एक सोशल मीडियावरती कुठं आपण रील्स बघितल्या किंवा कुठे व्हिडिओज बघितले, त्याच्यामध्ये असा उल्लेख येतो की दक्षिण भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असू द्या असू द्या किंवा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असू द्या, त्यांनी तिकडं भरपूर नुकसान केलं.
हां, बघ, असं असं नाही आहे.
मग ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे की असं का?
मुळात जेवढी दक्षिण संस्कृती दिसती आपल्याला, असं म्हणतात की खूप प्युअर हिंदू संस्कृती आहे आणि खरं आहे.
हां. हं. हो.
तिथली मंदिरं, तिथले रिच्युअल्स हे सगळे हिंदू धर्माचं भूषण प्रकट करणारे आहेत.
मंदिरं खूप सुंदर. नक्कीच. नक्कीच.
कवी भूषण आला होता, तो काय म्हणतोय?
हं.
दख्खन की ढाल भयो काल तुर कानको काल तुर कानको. छत्रपती शिवाजी महाराजांची तलवारच दक्षिणेची ढाल बनले आणि त्यामुळं दक्षिणेकडं मुसलमान जाऊच नाही शकले.
हं. बरोबर.
आणि औरंगजेब हा हरामखोर आणि खोटा टोप्या आहे एकदम.
हां.
त्या औरंगजेबानी दक्षिणेत कितीतरी मंदिरं तोडण्याचा प्रयत्न केला.
शंभर टक्के.
त्याला तो तिरुवन्नमलई त्रिचनापल्लीपर्यंत गेलेला आहे, पण जिथं त्याला ती मंदिरं पाडायची होती, किंबहुना काही प्रमाणात त्यांनी त्या मंदिरांना तोशीच लावली, तिथं आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज सोन्याचे कळस लावून महाराष्ट्रात आलेले आहेत.
हं. हं. हं.
म्हणजे मग याच्यात मोडतोड कुठे केली? याच्यात तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी रक्षण केलं आपल्या देशाचं, विशेष करून दक्षिण भागाचं म्हणू शकतो आपण.
हं. बरोबर. हो, कारण आज सुद्धा आपण बघतो की दक्षिण भारतात जर का एवढे सुंदर मंदिर जर का सुरक्षित आहेत, तर त्यांना ही मराठ्यांची देण मानलं जातं.
शंभर टक्के. आणि ते म्हणलंच पाहिजे. आणि हे आपणच म्हणत नाही, त्या कालखंडामध्ये मला वाटतं कर्नाटकमध्ये जयापाडा नावाचं एक स्थान आहे, तिथे छत्रपती शिवरायांची मूर्ती कोरून घेतलेली आहे खांबांवरती.
हो. हं. हं, हं.
का तर छत्रपती शिवराय आम्हाला देवाप्रमाणेच आहेत, कारण यांच्या ह्यांच्या असल्यामुळे मुसलमान इथं उतरले नाहीत.
बरोबर. नक्कीच. आता एक अ, विचारायचं गेलं की जसं धर्मवीर संभाजी महाराज हे चारी बाजूनी म्हणजे म्हणतात ना, बुद्धिनीती होती, युद्धनीती होती त्यांच्याकडे. अ, म्हणजे इतके ते शक्तिशाली होते, इतके ते विचार करणारे होते. त्यांच्या म्हणजे युद्धात म्हणजे दोनशे चाळीस लढाया त्यांनी नऊ वर्षात लढल्या. एकही लढाई न हारल्याचं त्यांचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांची नोंद आहे. ह्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे असं कसं काय होऊ शकतं? म्हणजे एकही लढाईमध्ये पराजय ना मिळता त्यांना प्रत्येक लढाईमध्ये त्यांना विजय प्राप्त झालाय.
ह प्रत्येक लढाईच्या मागं असलेले स्ट्रॉंग प्लॅन्स, म्हणजे एक एक प्लॅन केला आणि ते गेले असं नाही आहे.
हं.
अनेक आघाड्यांवर लढायचं आहे तर अनेक आघाड्यांवरती असल्यास असलेल्या वेगळ्या वेगळ्या युद्धनीती, आणि ह्याच्याहून व्यतिरिक्त म्हणजे आपण कशासाठी लढतोय, तर आपण आपल्या देवासाठी लढतोय, आपण आपल्या देशासाठी लढतोय आणि आपल्या आपल्या धर्मासाठी लढतोय.
हं. हं. बरोबर. बरोबर.
आपण जर लढलो नाही तर हे सगळं संपल, हे त्यांना माहिती होतं.
अगदीच. हं.
मग ती पेरलेली निष्ठा ह्या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत ठरल्या.
नक्कीच, नक्कीच. संभाजी महाराजांची जितक्या लढाया झाल्या, त्या लढायांमधून आपण काय शिकू शकतो किंवा तुम्ही काय सांगू शकता प्रसार माध्यमातून?
मी खूप भारी संदेश देईल यासाठी तर, की आपण खूप वेळा कारणं शोधतो की अरे यार हे भेटल्यानंतर काम करू, आपण हे काम करू, नंतर करू, आधी करू.
हं. हां. नक्कीच.
आपण खूप काय म्हणतो कम्फर्ट झोन शोधतो.
हां.
पण संभाजी महाराज तरुणांना शिकवतील की आहे त्याच्यात लढा, काही मिळवण्यापेक्षा आपलं वाढवायचं शिका आणि प्रचंड निष्ठेने कार्य करा.
हं. हं.
तुमचं म्हणजे तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात काम करताय त्याच्यात तुम्ही काम करत राहता.